गौराईनिमित्त अहिल्यानगरमध्ये जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झालेल्या 12 किल्ल्यांचा आकर्षक देखावा. महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवाच्या काळात गणपतीनंतर लगेचच काही कुटुंबांमध्ये गौराईंचे आगमन होत असते. यामध्ये ज्येष्ठ आणि कनिष्ठ अशा गौरींचे आगमन होत असते. गौरी म्हणजे पार्वती होय. गौराई एक दिवस आपल्या माहेरी येत असतात. पहिल्या दिवशी गौरी आवाहन, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन व त्याच रात्री माहेरवाशीण विविध खेळ खेळून गौराईचा सण मोठ्या उत्साहात साजरी करत असतात आणि तिसऱ्या दिवशी गौरींचे विसर्जन केले जाते. या सणाला महाराष्ट्रात आजही मोठे महत्त्व असून अनेक जण आपल्या प्रार्थना, इच्छा, अपेक्षा गौराईंकडे करत असतात. आज अहिल्यानगर शहरामध्ये देखील गौरींचे आगमन मोठ्या उत्साहात झाले असून आज गौरी पूजनाच्या दिवशी अनेक कुटुंबामध्ये भक्तिभावाने गौराईंची पूजा केली जाते. भिंगार शहरातील थोरात कुटुंबियांनी देखील यंदा आपला सामाजिक उपक्रमाचा संदेश देणारा देखावा सादर केला आहे. यावर्षी गौराईसमोर थोरात कुटुंबियांनी युनेस्को जागतिक वारसा स्थळांमध्ये महाराष्ट्रातील ज्या 12 किल्ल्यांचा समावेश झाला आहे त्या 12 किल्ल्यांचे तसेच शिवसृष्टीचा देखावा अत्यंत उत्कृष्टपणे तयार केला असून संपूर्ण देखावा हा इको फ्रेंडली पद्धतीने नुसार बनवण्यात आला आहे. हा संपूर्ण देखावा तयार करण्यासाठी थोरात कुटुंबियांना 1.5 ते 2 महिन्यांचा कालावधी लागला आहे.
आम्ही गणपती बसल्यानंतर 3 दिवसांनी गौराई येतात. आमच्या घरी 10 वर्षाले गौराई बसवतो. आम्ही दरवर्षी गौराईसमोर जो देखावा सादर करतो तो सामाजिक एक समाजाला उद्दिष्टून समाजासाठी चांगला देखावा सादर करतो. यावर्षी आम्ही जागतिक पातळीवर युनेस्कोमध्ये जे आपले महाराष्ट्रातले 12 किल्ले समाविष्ट झाले आहेत त्यांचा देखावा सादर केला आहे. हा देखावा सादर करताना माझी पूर्ण फॅमिली मला मदत करते. माझी मुलगी, भाऊजाई, बायको, आई, भाऊ, तर हा सर्व देखावा आम्ही सर्व मिळून सादर करतो. हा देखावा सादर करण्यासाठी मला 1.5 महिना कालावधी लागतो. मी 1.5 महिन्या आधी तयारीला लागतो. हे किल्ले वगैरे जे सर्व आहे ते मुलींनी व मी घरी बनवलेत आणि ज्या मूर्त्या आहेत काही विकत आणल्यात आणि काही घरी बनवून त्या हलत्या देखाव्यात सादर केल्या आहेत. याला कालावधी भरपूर लागतो आणि श्रम भरपूर आहेत.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.